जुन्नर तालुक्याचे आमदार कोण आहेत?
हं?
तालुक्याचे आमदार कोण आहेत?
अतुल बेनके.
पुन्हा आमदार कोण पाहिजे?
आता कसं सांगता येईल बा कोण पाहिजे?
बेनकेंच्या कामावर समाधानी आहे?
समाधानी.
समाधानी आहे तर पुन्हा त्यांना निवडून द्यायचं का शरद सोनवणे, आशाताई बुचके की शेरकर?
आता माझं एकट्याचं मत आहे का तिथं?
अहो, तुमचं स्वतःचं मत काय आहे तुमच्या गावामध्ये?
अतुल बेनके.
का बरं अतुल बेनकेच का?
कामं चांगली आहेत आमची त्याची.
शरद सोनवणे तुमच्या गावामध्ये शिवाजी महाराजांचं मंदिर उभं करतात, एवढा मोठा प्रकल्प करतात. ते गोदरेगाव कोणाचे बाबा? गोदरेगाव कोणाचे? आपण अच्छा, तुम्ही खामगावचे. पण मला सांगा, या भागामध्ये जर विकास होतोय, सुवर्ण मंदिर होतंय, तुम्ही समाधानी नाही?
नाही बा, आमचं गोदर गाव नाहीच आहे ना.
या भागात तालुक्यात मंदिर होतंय.
नाही नाही, नुसतं मंदिराने काय होणार आहे हो? हं, नाही, गावची कामं झाली पाहिजे.
काय अपेक्षित आहे? दोन हजार चौदा ते एकोणीस ते आमदार होते, त्यांच्या कामावर समाधानी नव्हते?
नाही, त्यांची कामं आमच्याकडे झालीच नाही, काहीच कामं झाली नाही.
फक्त अतुल बेनके जिंदाबाद.
जिंदाबाद नाही, काम कामाला महत्व.
हा म्हणजे बेनके विजय झाले पाहिजे बरोबर. आशाताई बुचकेंचं काय?
ती नाही तुला ती शाळा पडली काय तिचं.
विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकरांचं काय?
तोही माणूस चांगला आहे, त्याचं काय नाही.
मग शेरकर की बेनके?
त्या दोन्हीपैकी कोणतरी हा असणारच.
कुणीतरी असणारच. तुमच्या गावचे अशोक घोलप विघ्नहरचे उ- उपाध्यक्ष आहे.
अहो, मी सभासद आहे कारखान्यात, त्याच्यात काय?
मग शेरकर पाहिजे का बेनके?
हं? बेनकेच तसा कामाचा माणूस.
बेनकेच तसं काम. आमदार अतुल शेठ, बघा, या गोदरेगावची लोक तुमच्यावर खुश जरी असली तरी आजींचा जो प्रश्न आहे या प्रश्नामध्ये लक्ष घाला. सर्वसामान्य माणूस तुम्ही केलेल्या कामावर निश्चित खुश आहे, समाधानी आहे. माजी आमदार शरद सोनवणे यांनी जे काय केले त्याबद्दल लोक काही समाधानी आहेत, काही असमाधानी आहेत. हाताला पाच बोट आहेत, पाचही बोटं काही सारखी नसतात. प्रत्येकाचं मत आहे, शेवटी मतप्रवाह आहे. प्रत्येकजण आपापल्या परीनं मत व्यक्त करत असतो. जशी चार आंधळी माणसं असतात, त्यांना हत्ती कसा दिसतो, प्रत्येकजण त्याचं वर्णन वेगळं करतात. तसं या तालुक्याच्या पुढाऱ्यांबद्दल लोक वेगवेगळी मतं व्यक्त करतात. जे बरोबर असेल ते घ्या, जे चूक असेल ते दुरुस्त करा, अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Khamgaon.